Geo Marathi, ते धडक ते धडक.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. ग्राहकांनो, विटा शहरामध्ये घर खरेदी करण्याची किंवा गुंतवणूक करण्याची तुम्हाला सुवर्ण संधी. त्वरा करा, विट्यातील समृद्धी बिल्डर अँड डेव्हलपर घेऊन येत आहे 1 BHK flat केवळ 15.99 लाखाच्या ऑफर रेटमध्ये उपलब्ध. महारेरा रजिस्टर्ड प्रोजेक्ट, 80% लोन सुविधा, उत्कृष्ट दर्जाचे बांधकाम अशा वैशिष्ट्यपूर्ण सुविधा असणाऱ्या फ्लॅट खरेदीसाठी ग्रुप बुकिंगची देखील विशेष सवलत उपलब्ध. साईट पत्ता रिद्धी सिद्धी कॉम्प्लेक्स, इस्टिन हॉटेल शेजारी, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यात विट्यात बैठक पार पडली आहे. या बैठकीनंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. या बैठकीनंतर शिवसेना जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी महाविकास आघाडीवरच जोरदार हल्लाबोल केलाय. सुहास भैया बाबर यांना निवडून आणण्याचा काँग्रेसचा डाव असल्याचा खळबळजनक आरोप यावेळी संजय बापूंनी केलाय. शिवसेनेचा विश्वासघात करून वेगळं षडयंत्र रचण्याचा काँग्रेसचा प्रयत्न सुरू आहे. महायुतीला मदत करण्यासाठी काँग्रेसच हातभार लावत आहे असा आरोप करत संजय बापू विभूते यांनी काँग्रेस पक्षाला थेट दम ठोकलाय. लोकसभेला जो सांगली पॅटर्न तुम्ही गाजवला त्याचा आता नाद सोडा. भारतीय जनता पार्टीने शिवसेनेचा नाद केला आणि त्याची फळे भाजप भोगत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीला गुडघ्यावर आणण्याचे काम केले आहे, त्यामुळे आमच्या नादाला लागू नका, नाहीतर तुम्हाला सांगलीतून हद्दपार करू असा दणदणीत इशारा देऊन संजय बापू विभूते यांनी महाविकास आघाडीत खळबळ उडवून दिली आहे.
माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवभाऊ पाटील आणि राजेंद्र अण्णा देशमुख यांच्यात काल बुधवारी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विट्यात बैठक संपन्न झाली. या बैठकीत सुहास भैया बाबर यांच्या विरोधात एकास एक उमेदवार देऊन आगामी निवडणूक एकत्रितपणे आणि ताकदीने लढवण्यासंदर्भात चर्चा झाली. उमेदवारी नक्की कोणी करायची आणि कोणत्या पक्षातून करायची याबाबत चर्चा करून पुढील निर्णय घेऊ अशी गोपनीय चर्चा या बैठकीत झाल्याचे सांगण्यात येत आहे. आगामी विधानसभा निवडणूक एकत्रितपणे महाविकास आघाडीच्या कोणत्या पक्षातून लढणे जास्त सोयीस्कर आहे याबाबत देखील या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. महाविकास आघाडीतून उमेदवारी करण्यासंदर्भात पाटील आणि देशमुख गटातून चाचपणी सुरू आहे. असे असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला या बैठकीसाठी विश्वासात न घेतल्याने जिल्हाध्यक्ष संजय बापू विभूते यांनी आक्षेप घेत मतदारसंघात खळबळ उडवून दिली. बघूया संजय बापू विभूते नेमके काय म्हणाले.
काल विट्यामध्ये नाराज गटाची एक बैठक एका मोठ्या नेत्याच्या घरी झाल्याची बातमी मला रात्री उशिरा समजली आणि शिवसेनेला या बैठकीपासून वंचित ठेवून काही लोकांनी तुतारी आणि काँग्रेस वर लढण्यासंदर्भामध्ये खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या चर्चा केल्याची बातमी माझ्या लक्षात आली. या मतदारसंघामध्ये नाराज गटाला मी वारंवार सांगितलेलं आहे की हा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा आहे. या मतदारसंघातला उमेदवार हा शिवसेनेचाच असेल, तो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच असेल आणि तो आता संजय बापू विभूतेच असेल, हे मी काल स्पष्ट केलेलं आहे. तुम्ही आता कितीही बैठका घ्या, काहीही करा, पण कालच्या बैठकीनं मात्र एक शंका माझ्या मनात निर्माण केलेली आहे. मला अगोदर वाटत होतं की या मतदारसंघातल्या विकासासाठी ज्यांनी या मतदारसंघातल्या मतदारांच्या मताचा अनादर केला किंवा त्या मताशी गद्दारी केली त्यांना जर थांबवायचं असेल तर एकास एक लढत झाली पाहिजे, ही माझी भूमिका होती. आणि सर्वच मतदारसंघातल्या ज्याला खऱ्या अर्थानं या मतदारसंघाच्या विकासाची काळजी आहे त्या प्रत्येक मतदाराची अपेक्षा होती की असं घडेल.
परंतु काल एक माझ्या मनामध्ये शंका निर्माण झाली की कदाचित ही भाजपची स्ट्रॅटर्जी आहे की काय, कारण आता सगळेच नेते महायुतीमध्ये आहेत आणि मला वाटते भारतीय जनता पार्टीचं तर हे षडयंत्र नाही ना की माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुखांना त्या ठिकाणी हवा भरून उभा करायचं, घाटाच्या वर दोन उमेदवार उभा करायचे, खाली एक उमेदवार उभा करायचा आणि त्यांना हवा असलेला मिंदे गटाचा उमेदवार निवडून आणायचा. हे षडयंत्र तर भारतीय जनता पार्टीनं रचलं नसेल का, ही शंका माझ्या मनामध्ये कालपासून निर्माण झालेली आहे. कारण आपण सर्व विरोधक कधी एकत्र येतो, ज्या वेळेला विरोधक प्रबळ असावा, तो पूर्ण ताकदीनं समोरच्या शत्रूला हरवण्यासाठी एकत्र येणारा असावा, एका विचाराचा असावा. मला वाटतंय महाविकास आघाडीची भीती भारतीय जनता पार्टीनं खाल्ली असावी आणि म्हणून या ठिकाणी वेगवेगळे नियोजन करून, कारण देवेंद्र फडणवीसांच्या सुपीक डोक्यात सुपीक कल्पना खूप येत असतात आणि म्हणून मग भारतीय जनता पार्टीतला जो मिंदे गटाला मतदान न करणारा जो काही भाग आहे किंवा मतदार आहे, त्या मतदाराची मतं महाविकास आघाडीला मिळू नये म्हणून कदाचित ती मतं डायव्हर्ट करण्याच्या उद्देशाने त्यांच्याच पक्षातला जो महाविकास आघाडीकडे येणारा जो उमेदवार आहे किंवा तो वर्ग आहे, तो वर्ग कदाचित डायव्हर्ट करायचा आणि आपल्या उमेदवाराला ते वातावरण पोषक करायची अशी तर भूमिका त्या ठिकाणी भाजपची आणि त्यांच्या मित्रपक्षांची तर नाही ना, अशा पद्धतीची शंका त्या ठिकाणी काल माझ्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून मी परवा घोषित केल्याप्रमाणे काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे आमचे मित्रपक्ष आहेत. माझी त्या मित्रपक्षांना विनंती आहे की तुम्ही हे जे काही नाराज गट आहेत, मिंदे गट सोडून भारतीय जनता पार्टी असेल किंवा अजित पवार राष्ट्रवादी असेल, यांच्या षडयंत्राला बळी पडून आपली महाविकास आघाडी कमजोर होणार नाही ना, या बाबतीत थोडंसं आपण काळजी घेतली पाहिजे. आम्हाला बाजूला ठेवलेल्याचं दुःख नाही, पण जर आमचा विश्वासघात करून त्या ठिकाणी काही वेगळं षडयंत्र जर काँग्रेस रचू पाहत असेल आणि अप्रत्यक्षपणे या ठिकाणी बाबर गटाला फायदा मिळवून देण्याचा काही लोकांचा प्रयत्न असेल, तर लोकसभेला जो महाराष्ट्रामध्ये सांगली पॅटर्न तुम्ही गाजवताय किंवा शिवसेनेला बदनाम करताय सांगली पॅटर्न सांगली पॅटर्न म्हणून, मला वाटते शिवसेनेचा नाद न केलेला बरा. ज्या भारतीय जनता पार्टीनं शिवसेनेचा नाद केला ती आज त्याची फळं भोगते. भारतीय जनता पार्टीला आता गुडघ्यावर आणण्याचं काम शिवसेनेनं केलंय आणि म्हणून काँग्रेसला माझी विनंती आहे की तुम्ही जर सांगली पॅटर्न म्हणून आम्हाला बदनाम करू पाहत असाल तर येणाऱ्या विधानसभेला तुम्हाला दिवसा रात्री झोपत उठत प्रत्येक ठिकाणी, जसं जुन्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये मोगलांना पाण्यामध्ये संताजी आणि धनाजी दिसत होते, तसं तुम्हाला उठता बसता शिवसेना परत दिसल. असला सांगली पॅटर्न आम्ही राबवू. आम्हाला सांगली जिल्ह्यामध्ये ते म्हणतात ना, खोने के लिए कुछ नाही, पण तुम्हाला घालवायसारखं भरपूर आहे आणि म्हणून आमच्या नादाला लागू नका. वातावरण सांगली जिल्ह्यात असं निर्माण केलं जातंय की शिवसेनेचं तिकीट घेतलं तर काँग्रेस राष्ट्रवादी काम करणार नाही, म्हणून शिवसेनेचं तिकीट घ्यायला कोण तयार होत नाही. माझी एकच विनंती आहे, जर लोकसभेचा परत विधानसभेसारखं लोकसभेसारखं चित्र विधानसभेला जर तुम्ही निर्माण करू पाहत असाल तर तुमचा असा सांगली पॅटर्न निर्माण करू या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला मुंबईमध्ये तोंड दाखवाय जागा उरणार नाही, अशा पद्धतीचा इशारा मी आज शेवटचा देतो. परत सांगणार नाही. मी माझ्या नेतृत्वाला सांगेन, सांगलीत एकही सीट देऊ नका, काँग्रेस राष्ट्रवादीला सगळ्या सीटा देऊन टाका. पण तुमची मजा मात्र मी करायला त्या ठिकाणी सगळ्या शिवसैनिकांना सांगली जिल्ह्यातल्या घेऊन 100% मात्र तुमची मजा करायला मी तयार आहे. मला पक्षानं माझ्यावर काय कारवाई करायची करू दे, मी त्या गोष्टीची फिकीर बाळगत नाही. पण खानापूर आटपाडी विधानसभा मतदारसंघातला उमेदवार हा संजय विभूतेच असेल आणि माझं खानापूर आटपाडी मतदारसंघातल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना नेत्यांना आव्हान आहे की आपण या महायुतीच्या षडयंत्राला बळी पडू नये. आपण सगळेच आता जेवढे आपण महाविकास आघाडीत खानापूर आटपाडी मतदारसंघामध्ये आपण शिल्लक कार्यकर्ते पदाधिकारी आहोत ते सर्वसामान्य कुटुंबातले आपण कार्यकर्ते आहोत आणि म्हणून ह्या धनदांडग्यांच्या नादाला लागून आपली फसवणूक करून घेण्यापेक्षा आपण एकजुटीनं जनतेसमोर जाऊया. उमेदवारी मला मिळेल, उमेदवारी राष्ट्रवादीमधला एकनिष्ठ कोण कार्यकर्ता असेल त्याला मिळेल, मग ते बाबासाहेब मुळीक बापू असतील, रावसाहेब पाटील असतील, हनुमंतराव देशमुख असतील, भारत पाटील असतील, आनंदराव पाटील असतील, कुणी असू दे, किंवा काँग्रेसमधला एकनिष्ठ कार्यकर्ता कुणी असेल, रवी अण्णा असतील, रवी नाना असतील, विठ्ठल साळुंके असतील, चंदूबापू असतील, गजानन सुतारा असेल, कुणी असू दे, जो एकनिष्ठ काँग्रेसचा, राष्ट्रवादीचा आणि शिवसेनेचा कार्यकर्ता आहे, आपली एकजूट करून आपण आपल्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या धनशक्तीच्या विरोधामध्ये आपण उभा करूया आणि आपण आपली ताकद दाखवून जनतेसमोर जाऊया की आता बस, तुमच्या मताशी प्रतारणा करणाऱ्यांना तुम्ही धडा शिकवला पाहिजे, तुमच्या मताचा अनादर करणाऱ्या या धनदांडग्यांना, या महायुतीला मातीत घातलं पाहिजे. आणि म्हणून आपण जनतेच्या दरबारात जाऊया. शेवटी जनता ही शक्ती फार मोठी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला कोट्याधीशाला सुद्धा एका मताचा अधिकार तेवढाच आणि आपल्याला सुद्धा तेवढाच आहे. आणि म्हणून या बोटानं आपण जनतेमध्ये जाऊन परिवर्तनाची भूमिका घेऊया, परिवर्तनाची लढाई उभी करूया आणि षडयंत्र रचू पाहणाऱ्या या महायुतीला आपण खानापूर आटपाडीतून हद्दपार करूया. एवढ्यासाठी आपण सगळ्यांनी ताकदीनं एकजूट होऊया आणि महाविकास आघाडी म्हणून आपण या मतदारसंघातून महाविकास आघाडीचा आमदार निवडून आणण्यासाठी एकत्र येऊया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.